रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला असून प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. कोपरा सभेमध्ये सहभागी आमदार टिळेकर यांनी वरील विश्वास व्यक्त केला आहे. समाविष्ट गावांमधील आणि वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना जो विकास हवा आहे त्याचा संपूर्ण आराखडा तयार आहे. मूलभूत सोयी सुविधांसह नवनवे प्रकल्प आणि अद्ययावत आरोग्य सेवा देण्याचं काम फक्त आणि फक्त भाजप करू शकते. मूलथापा आणि पोकळ आश्वासन देणाऱ्यांवर विश्वास ठेवू नका. भाजपा उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा. तुमच्या स्वप्नांप्रती मनातील विकास करू, असा आत्मविश्वास आमदार योगेश टिळेकर यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.